नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांचं आपल्या या माहिती आपल्या कामाची योजना आमच्या हक्काची या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, काही दिवसांपासून पावसाची सततधार सर्वच भागामध्ये चालू आहे आणि यापुढेही चालू राहण्याची शक्यता आहे. जर पावसाच्या पाण्यामुळे किंवा पाऊस न पडल्यामुळे किंवा अन्य कारणामुळे जर आपल्या शेतमालाचं अशा पद्धतीने नुकसान झालं असेल तर कशा पद्धतीने तक्रार नोंदवावी आणि कशा पद्धतीने नुकसान भरपाई मिळवून घ्यावी याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला जाणून घेऊया संपूर्ण माहिती.
सर्वात आधी आपल्या मोबाईलमध्ये क्रॉप इन्शुरन्स हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा. ॲप ओपन केल्यावर लॉग इन यावर ओके करा. त्यानंतर आपला मोबाईल नंबर टाकून ओ टी पीने लॉग इन करा यावर ओके करा. पुढे आपल्याला विचारलेली माहिती भरायची आहे. आधार नंबर भरून व्हेरीफाय करायचा आहे. त्यानंतर मोबाईल नंबर भरून पुन्हा व्हेरीफाय करायचा. इथे आपल्या मनाचा पासवर्ड टाकायचा, पुन्हा एकदा पासवर्ड टाकायचा आणि खाली स्क्रोल करायचा. या ठिकाणी शेतकऱ्याच्या पालकाचे नाव, वय, लिंग, जातीची श्रेणी, त्यासोबतच शेतकऱ्याची श्रेणी आणि शेतकऱ्याचा प्रकार इत्यादी माहिती भरून खाली स्क्रोल करायचं आहे. आता या ठिकाणी पिनकोड व शेतकऱ्याचा पत्ता टाकायचा आणि रजिस्टर करा यावर ओके करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्या बँकेचा I F C code भरायचा आहे, अकाउंट नंबर टाकायचा आहे, अकाउंट होल्डर सिलेक्ट करायचा आणि सेव्ह करा आणि पुढे जा यावर ओके करायचं आहे. या ठिकाणी शेतकऱ्याचे रजिस्ट्रेशन पूर्ण होऊन अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. त्यामध्ये पीक नुकसान सूचना यावर ओके करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपलं स्टेट निवडा, खरीप P M F B Y व दोन हजार पंचवीसवर ओके करून प्रोसीडवर ओके करा. त्यानंतर असा इंटरफेस ओपन होईल. त्यामध्ये इनिशिएट न्यू क्रॉप लॉस यावर ओके करा. त्यानंतर आपण ज्या पिकाचा पीक विमा भरलेला आहे त्याची डिटेल या ठिकाणी ओपन होते, त्यावर ओके करा. त्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारचा फॉर्म ओपन होतो. त्यापैकी या ठिकाणी असलेल्या सर्कलवर ओके करा आणि प्रोसीडवर ओके करा. त्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. त्यामध्ये आपल्या शेताच्या चारही बाजूच्या पिकांचे फोटो अपलोड करायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी ज्या ठिकाणचं क्रॉप लॉस झालेला आहे त्याचा फोटो झूम करून घ्यायचा आहे आणि सेव्ह व नेक्स्टवर ओके करायचं आहे. त्यानंतर लॉस लेवल व क्रॉप स्टेज या ठिकाणी अशा पद्धतीने निवडा. त्यानंतर ज्या कारणामुळे आपल्या पिकाचे नुकसान झाले आहे ते कारण या ऑप्शनपैकी निवडा व ज्या तारखेला नुकसान झाले आहे ती तारीख दिलेल्या कॅलेंडरमधून निवडायची. त्याच्यानंतर वेळ निवडायची आणि सबमिटवर ओके करायचं आहे. त्यानंतर आपण भरलेली माहिती अपलोड होताना आपल्याला स्क्रीनवर दिसते. माहिती पूर्ण अपलोड झाल्यानंतर आपली तक्रार यशस्वीरित्या नोंद झाल्याची मेसेज या ठिकाणी स्क्रीनवर येतो. सोबतच शेतकऱ्याला देखील त्याचा मेसेज येतो आणि अशा पद्धतीने आपण आपल्या पीक नुकसानीची तक्रार इन्शुरन्स कंपनीकडे करू शकतो व आपण नुकसान भरपाई मिळवून घेऊ शकतो.
अशाच नवनवीन शासकीय योजनांच्या माहितीसाठी, महत्त्वाच्या माहितीसाठी या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.